भारताच्या इतिहासातील एक असे सोनेरी पान, भारताच्या इतिहासातील एक असे सोनेरी पान. आजही घुमतो नारा त्यांचा, जय जवान जय किसान. आजही घुमतो नारा त्यांचा, जय जवान जय किसान. कार्य केले महान त्यांनी जरी होती मूर्ती लहान, कार्य केले महान त्यांनी जरी होती मूर्ती लहान. लालबहादूर शास्त्री म्हणजेच आपल्या भारत देशाची शान, आपल्या भारत देशाची शान. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव तेजस्विनी तुकाराम जाधव. मी इयत्ता तिसरीमध्ये शिकते, तुकडे. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष पूज्य गुरुजन वर्ग आणि इथे जमलेले माझे बालमित्रांनो, आज आहे लालबहादूर शास्त्रीजींची जयंती. मी तुम्हाला त्यांच्याबद्दल काही दोन शब्द सांगणार आहे, तर तुम्ही शांत चित्तेने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. आपण लालबहादूर शास्त्रीजींची जयंती खूप आनंदाने साजरी करतो व त्यांचा जन्म 2 ऑक्टोबर 1904 रोजी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव शारदा प्रसाद व आईचे नाव रामदुलारी देवी असे होते. जेव्हा जेव्हा लालबहादूर शास्त्री शाळेत जायचे तेव्हा त्यांच्याकडे नदी पार होडीत त्यांच्या वाटेत एक नदी लागायची. त्यांना ती नदी पार करून होडीमध्ये ती नदी पार करण्यास त्यांच्याकडे पैसे नव्हते, म्हणून ते त्या नदीतून पोहत जात. तरी जरी त्यांना त्या नदीतून पोहून जावे लागले तरी त्यांनी शिक्षणाची आशाही सोडली नाही आणि ते आपल्या भारताचे दुसरे पंतप्रधानही झाले. मी तुम्हाला ते पंतप्रधान झाल्यानंतरची एक गोष्ट सांगणार आहे. एकदा लालबहादूर शास्त्रीजी त्यांच्या पत्नीला घेऊन साड्या खरेदी करण्यास कपड्यांच्या दुकानात गेले. तेथे कपड्याच्या दुकानातला मालक म्हणाला, एवढे मोठे पंतप्रधान आपल्या आपल्या दुकानात आले. त्याला खूप आनंद झाला. त्यांनी त्यांना खूप महागड्या सुंदर व रेशमी साड्या दाखवल्या. जेव्हा लालबहादूर शास्त्रीजींनी त्या साड्यांची किंमत पाहिली तेव्हा ते म्हणाले, अहो, थोड्या कमी किमतीतल्या साड्या दाखवा. तेव्हा तो दुकानदार म्हणतो, अहो, तुम्ही इतके मोठे पंतप्रधान, मी तुम्हाला ही साडी फुकट देखील देऊ शकतो.
तुम्हाला जी आवडेल ती घेऊ शकता तुम्ही. तेव्हा लालबहादूर शास्त्रीजी म्हणाले, मी माझ्या ऐपतीप्रमाणेच पैसे खर्च करेल. जर तुम्हाला ही साडी मला फुकट द्यायची असेल तर मी या दुसऱ्या दुकानात चाललो. असा होता लालबहादूर शास्त्रीजींचा स्वभाव. जाता जाता इतकेच बोलू इच्छिते. थोर महात्मे होऊन गेले, चरित्र त्यांचे पहा जरा. थोर महात्मे होऊन गेले, चरित्र त्यांचे पहा जरा. आपण त्यांच्या समान व्हावे हाच ध्यास मनी धरा, हाच ध्यास मनी धरा. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.